या आश्रमाबद्दल सांगायचं झालं की श्रीकृष्णांनी पासष्ट ज्या विद्या शिकल्या होत्या त्या या आश्रमामध्ये महर्षी सांदीपनी आश्रम आणि इकडे हत्ती, हत्ती की सवारी. तर आश्रमाच्या आतमध्ये आल्यानंतर श्रीकृष्ण आणि बालसुदामा यांनी विद्यास्थल इथे आहे. श्रीकृष्णांनी पासष्ट विद्याचे इथे शिक्षण घेतलेलं आहे. आतमध्ये कॅमेरा, मोबाईल अलाउड नाही आहे, तर व्हिडिओ बंद करायला लागले. समोरचा आजूबाजूचा परिसर आपण पाहू शकता. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर, मंदिराच्या बाजूला श्रीकृष्ण द्वारा सिखाई गई चौदा विद्या. तर जाऊन बघूया आपण. जय श्रीकृष्ण. आपण पाहू शकता पुराण, भीममासा, कल्प, निनुवर्त, ज्योतिष, ज्योतिषविद्या, व्याकरण, छंदशास्त्र, शिक्षा, आयुर्वेद प्रदान, संगीत प्रदान, यज्ञ प्रदान, अशा प्रकारे या चौसष्ट विद्यांचा अभ्यास श्रीकृष्णांनी इथे शिकवलेला आहे. आणि आपल्या या समाजामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये या विद्यांचा आपण पालन करतोय. एका हॉल आहे. या आश्रमामध्ये चौसष्ट कला श्रीकृष्णांनी शिकवल्यात. तर त्या चौसष्ट कला पाहूया आपण. एक महाकुंभ कुंड आहे ते सुंदर असं पुरातन चौसष्ट कला.
पहिली गीता, वाग्र्य, नित्य, आलोक, विश्लेषक आपण पाहू शकता. पुष्प वितारण, सुंदर असं जुन्या प्राचीन काळात आठवी कला, नववी, दहा, अकरा, बारा, वीस, तेवीसवी कला आणि चोवीस, पंचवीस, सूत्र किज्ञ. वर्ष क्षेत्र बघला तर आपण पूर्णपणे शेणाने आपली कुरा कशी. एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस.
लय मोठा व्हिडिओ होईल.
नाही, याचा व्हिडिओ टाका लागेल.
हा.
कलांचे नाव वाचता येत नाही. देशभाषा विज्ञान सत्तेचाळीस ओवी, अठ्ठेचाळीस.
हे झाड काय
बेकार झाड बघा असं आहे, ॲक्रॅलिक
बेकार झाड
नावच बेकार.
बघ कसं गेलं.
एकावन्न.
तुला आगरी येते का? आगरी
हा,
आगरी बोली तू
आम आमच्याकडे कायच बोलतात, तसाच बोलतो ना मी आधी.
बोल ना मग, तसंच बोल ना. मराठी ना बोल, आगरीमध्ये बोल.
नाही एवढा शुद्ध नाही बोलायचा.
आगरी
पंचावन्न, छप्पन, क्रियाकल्प नावाच्या बेकार आहेत.
क्रिया
सत्तावन्न, आपल्याला वाचा जरा प्रॉब्लेम येतो. आणि अठ्ठावन्न कला,
असं बोल.
एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट आणि चौसष्ट कला व्याकरण मिनक्री. आणि त्यापुढे एक छोट्या अशा जे युद्धाचे.
पांडव सेना
मित्रांनो, जेव्हा महायुद्ध झालं होतं तेव्हा श्रीकृष्णांनी अर्जुनाला जे सांगितलेले संवाद आहे तिथे प्रसंग या प्रतिमेच्या द्वारे आपल्याला इथे दाखवलेले आहेत. तर सर्व प्रतिमा लावले आहेत ते आपण पाहूया. जेव्हा महायुद्धाच्या दर दरम्यान, महाभारताच्या दरम्यान जे प्रसंग श्रीकृष्ण आणि अर्जुनाच्या दरम्यान घडले त्याच्या प्रतिमा आपण पाहू शकता. खूपच चांगल्या प्रकारे ते दर्शवण्यात आलेले. आणि शेवटची प्रतिमा.